आता कोण पाठीशी घालतंय हे काही फार सिक्रेट गोष्ट आहे, याच्यातला भाग नाही आहे. राजकारणी पाठीशी घालताय ते उघड आहे, कारण ज्या संवेदनशीलपणे या प्रकरणाकडे बघायला पाहिजे होतं ते बघितलं जाताना दिसत नाही आहे. पुण्याचे पालकमंत्री असतील किंवा राज्याचे गृहमंत्री असतील यांनी त्यांना सस्पेंड करून कारवाईला सुरुवात करायला हवी होती, कारण एक वरिष्ठ दर्जाचा पोलीस अधिकारी हो कुठल्याही प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकतो, त्याच्यावर प्रभाव पाडू शकतो. त्यामुळे ही राजकारण्यांची, विशेषतः पालकमंत्री, गृहमंत्री यांची जबाबदारी होती की त्यांनी सुपेकरांना बाजूला करून या प्रकरणाची चौकशी करावी. परंतु सध्याचं वातावरण असं दिसतंय, तुम्ही जर या केसमध्ये बघितलं तर याची एक एक परत जशी उलगडत गेली ना तस तशी नवी नवी नावं येत गेली. सुरुवातीला सुपेकरांनी सगळं नाकारलं, मग त्यांनी आयुक्तांचं नाव घेतलं, मग आयुक्तांकडून ते राज्यमंत्र्याकडे गेलं की राज्यमंत्र्यांनी परवानगी दिली त्यांच्या रिव्हॉल्वरला. आणि अजून याच्यामध्ये किती सिक्रेट लपलेली आहे ते कळायला मार्ग नाही. सुपेकरांचं जुनं प्रकरण परत निघतं की एका पोलीस अधिकाऱ्याने आत्महत्या केली, त्यांनी जेलमध्ये 500 कोटी रुपये मागितले. आता जे जेलमध्ये जे टेंडर मंजूर झालं आहे जेलसाठी, ते सुद्धा त्याच्यातले गुन्हेगार जेलमध्ये असतानाच ते टेंडर मंजूर झालेलं आहे, हे आता पुढे येते. हा सगळा प्रकार म्हणजे सगळ्यांची मिलीभगत आहे आणि जोपर्यंत या सगळ्यांची मिलीभगत थांबत नाही, तिच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत सुपेकर कामावरच राहणार. हे साधं कॉमन गोष्ट असते की अशा अधिकाऱ्यांना बाजूला करूनच चौकशी करावी, याच्यासाठी वेगळा कायदा किंवा कशाची गरज नसते. तुमची जर मानसिकता असेल तर ते होऊ शकते.
पुणे ग्रामीण पोलिसांनी लायसन नाकारलं तरीही खरं तर निलेश चव्हाणला खरं तर रिव्हॉल्व्हरचा लायसन मिळाला, हगवणे कुटुंबियांना लायसन मिळालं. याच्यामध्ये नक्की कोण आहे?
याच्यामध्ये नक्की कोण आहे, सगळेच आहेत, कोण नाही असा प्रश्न आहे. म्हणजे निलेश चव्हाणला नाही नाकारलं, त्यानंतर सुपेकरांनी मंजूर केलं, सुपेकरांनी सुरुवातीला माझा का प्रकरणाशी काही संबंध नाही असं म्हटले, त्यानंतर संबंध लक्षात येतं किंवा सिद्ध होतंय असं कळल्यानंतर मग त्यांनी आयुक्तांचं नाव घेतलं, अमिताभ गुप्तांचं. अमिताभ गुप्तांचं नाव घेतल्यानंतर राज्यमंत्र्यांचं नाव, सतेज पाटलांचं नाव पुढे आलं. हे सगळी एक सायकल आहे, हे काय आपोआप घडलेलं नाही. एका व्यक्तीवर गुन्हा असतानाही त्याला लायसन्स दिलं जातं. मुळात ज्यावेळेला असं लायसन्स दिलं जातं त्यावेळेला का दिलं जातं, कुणी दिलं, हे फार महत्त्वाचं असतं. नाहीतर या लायसन्सचा दुरुपयोग होतो तो झाल्याचं आपल्याला नागवणे प्रकरणात दिसतंय. तरीही दिलं गेलं कारण या सगळ्यांनी लायसन्स देणं हा आपला धंदा बनवला होता. त्याच्यातून आता आज पुढे येते की 4000 लोकांना लायसन्स दिलं, साधारणपणे 3 लाखापासून वर प्रत्येक लायसन्सला रेट होता असं म्हटलं जातं आहे. मग याच्यामध्ये कोणी एकटाही करू शकतो का? तर याचं उत्तर सरळ सरळ नाही. याच्यामध्ये राजकारणी, मंत्री, अधिकारी या सगळ्यांची मिलीभगत आहे.
कोण नक्की सुपेकरांना पाठीशी घालतो?
तुम्हाला नावच हवं असेल तर पुण्याचा कारभार पालकमंत्री म्हणून अजित पवार यांच्याकडे आहे. राज्याचा कारभार गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. गृहमंत्री म्हणून त्यांची आणखी जबाबदारी की अशा प्रकरणावर कारवाई होईल आणि ती संवेदनशीलपणे होईल हे बघणं. परंतु गेल्या 15 दिवसात तसं झालेलं दिसतंय का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. खरं तर हे प्रकरण एवढं संवेदनशील होतं की पहिल्या दिवशी सगळ्या गोष्टी घडायला हव्या होत्या. आता त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते मागणी करतायत वगैरे वगैरे. नंतर आता जो चाललेला आहे, आता SIT नामा अमुक अमुक काय नेमतील, पण जोपर्यंत या सगळ्यांची एकत्रित मानसिकता गुन्हा होऊ न देण्याची होत नाही तोपर्यंत हे असंच चालू राहणार.